नमस्कार. ॲस्टर आधार हॉस्पिटल प्रस्तुत आधार आरोग्याचा आधार तंत्रज्ञानाचा या वेगळ्या आणि विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मला स्वतःला नेहमी असं वाटतं की डॉक्टर होणं हे येरागबाळ्याचं काम नाही. त्यासाठी प्रचंड अभ्यास, प्रचंड मेहनत घ्यावी लागते आणि डॉक्टर झाल्यानंतर सुद्धा डॉक्टरी पेशा निभावणं हे त्याहूनही अवघड आहे. मी स्वतः जेव्हा डॉक्टरकी या विषयाबद्दल विचार करतो ते मला असं वाटतं की मेंदू तज्ज्ञ, मेंदू विकार तज्ज्ञ होणं हे किती गहन, किती अवघड आहे. कारण एखाद्या माणसाच्या मेंदूला हाताळायचं, कारण मेंदू हा इतका सूक्ष्म पण त्याचबरोबर इतका महत्त्वाचा अवयव आहे. त्याच्यामध्ये इतक्या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या संपूर्ण शरीराला नियंत्रित करत असतात. चुकून जरी हात थरथरला, चुकून जरी इकडचा तिकडं स्पर्श झाला तरी त्या रुग्णाच्या आयुष्याशी खेळ असतो. त्यामुळे मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टरांबद्दल मला प्रचंड आदर आहे आणि त्याचबरोबर उत्सुकता आहे. आज ॲस्टर आधार हॉस्पिटलमधील दोन मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर आपल्या सोबत आहेत आणि मला त्यांच्याकडून मेंदू विकाराबद्दलची माहिती समजून घ्यायची आहे. एरवी ताप, सर्दी, खोकला हे आपले सामान्य आजार आहेत, पण मेंदू विकार हा मात्र तसा म्हणला तर अत्यंत दुर्मिळ आणि त्याचबरोबर गंभीर आजार असतो. मी नेहमी म्हणतो तसं की आपल्या आयुष्यात कधीच कुणाला कसलाच आजार होऊ नये, पण दुर्दैवानं तशी वेळ आली तर आपण गांगरून जाऊ नये यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत आणि कशा पद्धतीनं इथं रुग्णांना दिलासा मिळतो हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा सगळा प्रपंच आहे. आज आपल्यासोबत ॲस्टर आधार हॉस्पिटलमधील मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर मन्सूर अली सर आहेत, त्यांचं स्वागत.
नमस्कार.
त्याचबरोबर दुसऱ्या डॉक्टर आहेत डॉक्टर तन्मयी ठोंबरे, त्यांचंही स्वागत आहे.
नमस्कार.
दोन्ही डॉक्टरांचं स्वागत. सुरुवातीला मी म्हटलं तसं तुम्हाला सलाम, कारण माणसाच्या शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा अवयव ज्याच्यावरती संपूर्ण चलनवलन चालतं, अर्थात प्रत्येक अवयव महत्त्वाचा असतोच, पण तरीही त्या सगळ्याला नियंत्रित करण्याचं, कंट्रोल करण्याचं काम ब्रेन करत असतो. आणि तुम्ही ब्रेनशी खेळता, ब्रेनला सांभाळता, ब्रेनला बरं करता, त्यामुळे तुमच्याबद्दल खरोखर मनापासून मला आदर वाटतो. मनसूर सर, मला तुम्हाला विचारायचंय, मी मराठीत बोलतो चालेल ना?
चालेल चालेल.
तर मला तुम्हाला विचारायचं आहे की जसं सुरुवातीला म्हटलं तसं की मुळात मेंदूचे आजार हे काही सर्वसामान्य असत नाही, तर हे आजार नेमके कोणते असतात आणि आपल्याला एखादा मेंदूचा आजार जडलेला आहे हे माणसानं कसं ओळखायचं, म्हणजे त्याच्या दैनंदिन आयुष्यामध्ये काय फरक पडतो, काय सिम्पटम्स असतात?
सो मेंदूचा आजार वेगवेगळ्या प्रकारचा आहे. तर त्याच्यामध्ये ॲक्सिडेंटचे केसेस असतात, त्याच्यामध्ये अपघातच्या नंतर जे मेंदूलामध्ये ब्लीडिंग ब्लिडिंग होऊ शकतं.
हम्म.
स्ट्रोक, त्याच्याबद्दल मॅडम जास्त बोलणार, पण ते स्ट्रोक एक आहे, ते एक इमर्जन्सी आहे. मेंदूचे ट्युमर्स, ब्रेन ट्युमर्स असतात, ते आमच्या फील्डमध्ये सगळ्यात जास्त येतात.
हो.
सो ब्रेन ट्युमर्सच्याबद्दल बोलायला तर त्याच्यामध्ये सगळ्यात कॉमन आहे हेडेक. हा जे डोकं दुखणं असतं ते साधारण डोकं दुखणंसारखं नसतं, खूप जास्त डोकं दुखतो, डोकं जड होऊन जातं आहे.
अच्छा.
वॉमिटिंग असतात, उलटी असतात सोबत पेशंटला, त्याच्यासोबत फिट्स येणे, झटका येणे, साधारण भाषेत सांगितले.
हम्म.
नंतर एका हातपायाची ताकद कमी होणे, लखवाचा असर होणे किंवा हातापायाची ताकद थोडंफार कमी होणे दुसऱ्या हातपायापेक्षा. तर हे सगळं जे आहे ते कॉमन सिम्पटम्स आहेत ज्यासोबत पेशंट आमच्याकडे येतात.
पण मला सांगा, तुम्ही म्हटलात मेंदूतील ट्यूमर हे कॅन्सर तज्ज्ञांचं काम असतं की आपल्यासारख्या न्यूरोलॉजिस्टचं काम असतं?
नाही नाही, मेंदूचे ट्यूमर न्यूरोसर्जन्स करतात, ते कॅन्सरचे डॉक्टर करत नाही.
अच्छा.
हो, त्याच्यामध्ये एकदा ट्यूमर काढला, ऑपरेशन झाला, त्याच्यानंतर जे रेडिओथेरपी असतात आणि किमोथेरपी असतात ते कॅन्सरचे डॉक्टर्स करतात.
बर.
पण ऑपरेशन जे आहे ते कॅन्सरचे ऑप डॉक्टर्स करत नाही. मेंदूचे ट्यूमरचे ऑपरेशन मेंदूचे सर्जन, न्यूरोसर्जन्स करतात.
पण त्याचवेळी अल्झायमर असेल किंवा विस्मरण असेल किंवा हात कंप पावणे असेल, असे जे काही आजार असतात हे तसं म्हटलं तर मेंदूशी निगडीतच आहेत.
येस.
पण त्याचवेळी त्यासाठी सायकॅट्रिस्टकडनं पण काही वेळा उपचार घेतले जातात. मग त्यावेळी न्यूरोलॉजिस्टचा रोल काय असतो?
येस, न्यूरोलॉजिस्टचा रोल असतो. तर तर न्यूरोलॉजिस्ट मेडिकेशन्स प्रिस्क्राईब करतात, कारण हा जे आहे ते मेंदूचा आजार आहे आणि न्यूरोलॉजिस्टसाठी हा ट्रीटमेंट असतात.
काय असतो?
त्याच्याबद्दल मॅडम जास्त बोलणार.
बर.
पण ते जे पार्किन्सोनिझमचा आजार असू दे की अल्झायमर्सचा आजार असू दे, त्यासाठी जे मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट असते ते सायकॅट्रिक सिम्पटम्स असतात, ते पण न्यूरो सायकॅट्रिक असतात, ते प्युअर सायकॅट्रिक सिम्पटम्स नसतात. ते because of the brain changes in the brain, chemical changes in the brain or neuro ट्रान्समीटर्सची कमी होण्याच्यामुळे ही सगळी गोष्ट असतात. तर त्याच्यामुळे जे चेंजेस असतात त्याच्यामुळे सायकॅट्रिक सिम्पटम्स असतात. So these are not pure psychiatric disorders, these are neuro psychiatric disorders which are dealt by a neurologist better than a psychiatrist.
अच्छा. डॉक्टर तन्मयी मॅडम, आता जसं सर म्हटले त्यानुसार हल्ली वयाच्या साठीनंतर अनेकांना हे असे प्रॉब्लेम्स येतात की हात कंप पावतोय, शरीर थरथरतंय किंवा आठवत नाही आहे.
हं.
म्हणजे ब्लॅक पिक्चर नंतर अनेकांना अल्झायमर आजार काय असतो हे पण लक्षात आलेलं आहे.
हं. हं.
तर आत्ता जसं सर म्हटले की याच्यामध्ये मेंदूचा कितपत रोल असतो आणि त्याची कारणं काय असतात अल्झायमर सारख्या आजारांची?
इथं पूर्णपणे जो काही रोल आहे हा मेंदूचाच आहे.
बरं.
कारण अम, हात कंप पावणं किंवा हालचाली मंदावणं, अंग जड वाटणं, चालायला स- अम, न जमणं, ह्या सगळ्या गोष्टी जसं सर म्हणाले मेंदूतलं न्यूरोट्रान्समीटर नावाचं रसायन कमी होतं, त्याच्यामुळे ह्या गोष्टी होतात. काही काही वेळेला या गोष्टी साध्या सोप्या अ, कारणांनी असतं, जसं अम, शरीरातले काही विटॅमिन्स कमी झालेले आहेत, इवन थायरॉईडच्या त्रासामुळे किंवा बी ट्वेल्व कमी झाल्यामुळे थरथरणं होतं. पण सगळं थरथरणं हे त्याच्यामुळे नसतं. तुम्ही म्हटलात अल्झायमर्स किंवा पार्किन्सन्स डिसीज, हे मुळात मेंदूतलं केमिकल कमी झाल्याने होतं. आपण जेव्हा औषधं करतो तेव्हा आपण ते केमिकल वरून देणं करतो, ते गरजेचं असतं म्हणून ते अ, ती औषधं घेणे गरजेची असतात. काही वेळेला इथे अनुवंशिकतेचा भाग असतो की घरात अजून कोणाला तरी असा त्रास असतो आणि अ, मग आत्ता नवीन पेशंटला होतो. काही वेळेला त्या पेशंटमध्ये पहिल्यांदा लक्षात येतो आपल्याला.
बरं.
पण अ,
पण हे आजार पूर्णपणे बरे होतात?
अ, आपण हे म्हणू शकतो की हे आजार नियंत्रणात आणता येतात.
अच्छा.
इथं तुम्ही औषधं घेतल्यानंतर जो जी काही लक्षणं आहेत ती नियंत्रित करता येतात. माणूस त्याचं जे नेहमीचं आयुष्य आहे ते व्यवस्थित प्रमाणामध्ये जगू शकतो. स्पेशली मी पार्किन्सनच्या पेशंट्सबद्दल म्हणेन की औषध जर व्यवस्थित झाली, ते ॲडजस्टमेंट करता आली तर ते नेहमीच्या आयुष्याच्यामध्ये जाऊ शकतात. तर इथं बऱ्याचदा असं असतं की पेशंट्सना माहीत नसतं की ही जी काही गोष्ट आहे ती नक्की मेंदूचा आजार आहे आणि ते पोहोचणंच सुरुवातीला होत नाही.
हम्म.
किंवा एक कॉमन समज असतो की आता मेंदूचा आजार झाला म्हणजे आता पुढं काही खरं नाही आहे.
हो,
असं नाही आहे. ट्रीटमेंट असते, कंट्रोल करणं असतं, व्यवस्थित झालं तर नियंत्रित करता येतात, त्यांचं रेग्युलर आयुष्य जगू शकतात.
पण हे पार्किन्सन किंवा अल्झायमर यासारखे आजार हे विशिष्ट वयानंतरच होतात की तरुणपणी पण होऊ शकतात, किंवा ते होण्यामागची कारणं काय असतात?
शक्यतो वय जसं वाढत जातं तशी ही गोष्ट होते, कारण मेंदूतल्या ठराविक पेशीची झीज ही थोडी जास्त होते आणि ते केमी आपण जे न्यूरोट्रान्समीटर म्हणतोय ते कमी होतं. कारणं म्हणायला गेली तर अनुवंशिकता हा एक मोठा भाग आहे, पण त्याच्यासोबतच इतर आपलं दैनंदिन आयुष्यातलं म्हणजे ज्या छोट्या छोट्या गोष्टीही त्याच्यावरती इफेक्ट करतात. समजा एखाद्या व्यक्तीचा अवांतर गोष्टी करणं जास्त आहे, म्हणजे आप नेहमीचं काम, दगदगचं काम सोडून ती व्यक्ती काहीही संगीत म्हणा किंवा इतर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आपण जे म्हणतो इथं जास्त असेल तर अल्झायमर्स की होण्याच्या शक्यते हे थोडंसं उशिरा होतं किंवा ती शक्यता थोडी कमी होणं होऊ शकतं.
म्हणजे माणसानं छंद सांभाळले पाहिजेत, जोपासले पाहिजेत, जेणेकरून असे आजार होणार नाहीत.
जोपासावे. हो.
वा वा, क्या बात आहे. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे येऊया, तो म्हणजे ब्रेन स्ट्रोक. सगळ्यांना हा मुद्दा माहिती आहे. ब्रेन स्ट्रोक म्हणजे नेमकं काय होतं आणि कशामुळे होतं?
जसा हार्ट अटॅक आहे तसा ब्रेन स्ट्रोक म्हणजे ब्रेन अटॅक आहे.
हम्म.
सो ह्या दोन प्रकारांमुळे होतो. एक तर मेंदूला पोहोचणारा रक्तप्रवाह खंडित झाला तर त्याला इस्केमिक स्ट्रोक म्हणतो, आणि एक की मेंदूमध्ये रक्तस्राव झाला, रक्तवाहिनी फुटली आणि रक्त बाहेर पो पडायला लागलं तर हिमरेजिक स्ट्रोक.
हम्म.
दोन्हीमध्ये शेवटी मेंदूच्या पेशींना इजा होते, पेशी खराब होतात आणि त्याच्यामुळे लक्षणं सुरू होतात. अचानक सुरू होणारी लक्षणं म्हणजे अचानक बोलणं अडखळायला लागणं, जीभ जड होणं किंवा एक किंवा दोन्ही डोळ्यांची दृष्टी कमी होणं, हात जड होणं, सुनपणा येणं किंवा बऱ्याचदा गिळायला त्रास होणं, हे ब्रेन ब्रेन स्ट्रोकची लक्षणं आहेत.
अच्छा, पण आता ब्रेन स्ट्रोकवरती पूर्णपणे यशस्वी उपचार होऊ शकतात का?
ब्रेन स्ट्रोक एक कुठल्या प्रकारचा आहे याच्यानुसार त्याचे उपचार वेगळे असतात. सो आपण जसं इस्केमिक स्ट्रोक म्हटलं, जिथं रक्तपुरवठा खंडित झाल्यामुळे त्रास होतो, इथे आपल्याला रक्त पातळ करायच्या औषधांची लक्ष गरज राहते. जे हिमरेजिक स्ट्रोक आहे इथं छोटा असेल तर आपण इतर औषधं म्हणजे सूज कमी करणं, कशामुळे झालंय, बी पी कंट्रोल करणं हे, आणि जर जास्त मोठं असेल रक्तस्राव तर ऑपरेशनची गरज, हे दोन्ही गोष्टी लागतात. इथे एक गोष्ट जी इस्केमिक स्ट्रोकमध्ये आपण बघतो, जसं हार्ट अटॅकच्या याच्यात सगळ्यांना माहिती आहे की लक्षणं सुरू झाली की लगेच डॉक्टरकडे पोहोचायला पाहिजे.
हो हो, त्याला गोल्डन आवर पण आपण म्हणतो.
हां, तसंच इस्केमिक स्ट्रोकमध्येही तो भाग आहे की गोल्डन आवर आहे.
अच्छा, म्हणजे ब्रेन स्ट्रोकमध्ये पण गोल्डन आवर असतो, म्हणजे त्याला वेळेवरती उपचार मिळणं अत्यंत महत्वाचं आहे.
हो. बरोबर.
अच्छा.
जेव्हा आपण बघतो की रक्तपुरवठा खंडित झाला आहे, तिथं एक रक्तवाहिनी ब्लॉक झाली आणि त्याच्यामुळे पुढे रक्त जात नाही आहे. हा गोल्डन आवर हा आपल्याकडे एक सुवर्णसंधी आहे की तेवढ्या कालावधीमध्ये जर आपण ठराविक इंजेक्शन देऊ शकलो तर रक्तप्रवाह सुरळीत होतो. जे पुढचे मेंदूचे न्यूरॉन खराब होणार आहेत ते खराब होण्यापासून आपण वाचवू शकतो. तर लक्षणं सुरू झाल्यापासून पुढच्या साडेचार तासांमध्ये आपण जर हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकलो जिथं या सुविधा अवेलेबल आहेत तर देणं शक्य होऊ शकतं.
अच्छा.
मेडिकलमध्ये एक म्हण आहे, time is brain, brain is time. तुम्ही जेवढा वेळ वाया घालवाल तेवढे जास्त न्यूरॉन, तेवढा जास्त ब्रेन खराब होत जाईल.
हम्म.
आपण एक मिनिट उशीर केला तर मेंदूतले अंदाजे बारा लाख न्यूरॉन्स खराब होतात. सो एक एक मिनिट महत्त्वाचा आहे इथे.
My God.
हा कालावधी आहे की जर पेशंट पोहोचला, त्याचे ठराविक गोष्टी आपण बघतो, स्कॅनमध्ये आपल्याला काही गोष्टी दिसत आहेत तर आपण इंजेक्शन करू शकतो. ही
म्हणजे गोल्डन आवर हा जसा हार्ट अटॅकमध्ये असतो तसा मला असं वाटतं की आता ब्रेन स्ट्रोकमध्ये गोल्डन मिनिट पण म्हणायला लागेल आपल्याला. प्रत्येक मिनिट, प्रत्येक सेकंद महत्वाचा आहे. सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीनं दोन मेंदू असतात, एक छोटा मेंदू, एक मोठा मेंदू. नाना पाटेकरनी तर ते आणखीन फेमस केलेलं आहे. तुमच्याकडे जेव्हा पेशंट येतात त्यावेळी तुम्ही जेव्हा मेंदू विकार तज्ज्ञ म्हणून काम करता त्यावेळी या दोन्ही मेंदूंवरती काम करत असता का, आणि त्यांचा आपापसात काही संबंध असतो का?
हं. हो. अ, दोन्ही मेंदूंचे फंक्शन्स म्हणजे कामं थोडी वेगळी आहेत.
हम्म.
आपला उजवा मेंदू डाव्या शरीराला नियंत्रित करतो, डावा उजव्याला करतो.
हम्म.
इथं हां, एक मोठा मेंदू जिथं दोन भाग आपण म्हणतो, लहान मेंदू एक असतो.
ब्रेनचे पण दोन भाग असतात.
सो मोठ्या मेंदूमध्ये ही गोष्ट उजवा डावा अ, चा भाग आहे. डावा मेंदू हा अ, जास्तीत जास्त लोकांचा डावा मेंदू हा डॉमिनंट म्हणतो आम्ही, म्हणजे शरीरातले जे मेजर फंक्शन्स आहेत ते डाव्या मेंदूने कंट्रोल झालेले असतात.
बर.
सो तिथं झालेला स्ट्रोक हा स्ट्रोकचे सिम्प्टम्स जे असतात, लक्षणं असतात, ती थोडी अ, किंवा ते इम्प्रूव्ह व्हायला आपण म्हणू शकतो की थोडा जास्त वेळ लागतो कम्पेअर टू आपण जर उजव्या मेंदूच्या मानाने बघायला गेलो तर. पण एका वेळेस आपण असं नाही की कुठलं आहे म्हणून आपली ट्रीटमेंट अ, बदलते असं नाही. त्या पेशंटला त्याच्यानुसार लक्षणं आहेत त्याच्यानुसार थोडी अ, ट्रीटमेंट बदलते. पण जे इमर्जन्सी करायचं आहे किंवा जी औषधं आहेत ती सारखीच राहतात.
सर्वसाधारणपणे ढोबळपणे असं म्हणतात की छोटा मेंदू हा शरीराचा तोल सांभाळण्याचा प्रामुख्यानं काम करतो आणि मोठा मेंदू जो आहे तो शरीरातल्या सगळ्या क्रियांवरती नियंत्रण करत असतो. हात कधी उचलायचा आहे, पाय कधी उचलायचा आहे, जीभ कशी वळवायची आहे याबद्दल, बरोबर ना?
बरोबर, बरोबर. बरोबर.
हे माझे बालिश ज्ञान आहे पण ते बरोबर आहे.
नाही, बरोबर.
चला, ओके. मनसूर सर, मला पहिल्यांदा विचारायचं आहे की तुम्ही जेव्हा मेंदू विकार तज्ज्ञ म्हणून काम करत असता तेव्हा मेंदूच्या बरोबरीनं स्पायनल कॉर्ड जो आपला मणका आहे त्याच्यावरही आपण उपचार करत असता.
येस.
मेंदू आणि स्पायनल कॉर्ड यांच्यामध्ये काय कनेक्ट कनेक्शन आहे?
सो फर्स्ट ऑफ ऑल, न्यूरोसर्जरी फक्त मेंदूची ट्रीटमेंट नाही आहे. मेंदूच्या सोबत जे स्पायनल कॉर्ड जे खाली येते, आता जसं तुम्ही म्हणाले की आपल्याकडे दोन मेंदू असतात, मोठा आणि लहान मेंदू. जेव्हा लहान मेंदू संपतो आणि ते कंटिन्युअस डाऊन बॉडीमध्ये, मणक्यामध्ये as a spinal cord.
हो.
So spinal cord जसं जसं खाली प्रवास करतो, कवटीतून खाली येतं, मणक्यामध्ये जेव्हा जातं, तर मानामध्ये हाताला नस देणे, इथे छाती आणि कमरेला नस देणे, खाली कमरचा हिस्सा आपल्या पायाला नस देणे, हे सगळं कंट्रोल ते स्पायनल कॉर्डमध्ये असतं.
बर.
तर स्पायनल कॉर्ड इंजरी किंवा स्पायनल कॉर्डमध्ये मज्जारज्जूमध्ये काही ट्यूमर झाला किंवा कोणता ॲक्सिडेंट झाला, पेशंटला काही फ्रॅक्चर झाले, त्याच्यामुळे ते कंट्रोल जाऊ शकतं.
अच्छा.
आता हिंदी पिक्चरमध्ये बघितलं तर गुजारिश नावाची एक मूवी आहे, त्याच्यामध्ये त्यानं तसंच सर्वायकल स्पाईनची होती, म्हणजे मानाच्या मणक्याला इंजरी होती, ॲक्सिडेंटच्यामुळे त्यांच्या खाली हातपायाला लखवा झाला होता.
हो हो हो. येस.
सो हा पेशंट्स पण हा एक लखवाचाच प्रकार आहे, but not because of brain. ब्रेनच्यामुळे patient बेशुद्ध असतात, याच्यामध्ये पेशंट शुद्धीत असतात, पण जिथे मार लागलेला आहे या जिथे इंजरी झाली आहे या जिथे ट्यूमर आहे, त्याच्या खालची जे ताकद होती, ते नियंत्रण होते, ते कमी होऊन जातं.
बर. अच्छा.
So this is also part of neurology, neurosurgery. It is not only फक्त आम्ही ब्रेन बघतो.
अच्छा, म्हणजे तन्मयी मॅडम न्यूरोलॉजी बघतात, तुम्ही न्यूरोसर्जन आहात, तुम्ही ऑपरेशन करता, प्रत्यक्ष मेंदू हाताळता.
हो, न्यूरोसर्जन आहे मी, ऑपरेशन करणार. हो.
बापरे. मला सांगा, मेंदू म्हणजे आहे काय नेमकं? म्हणजे तो अवयव आहे मान्य आहे, पण तो पेशींचा गोळा आहे, हाड आहे, रक्तवाहिन्यांचा एक गुंता आहे, काय आहे नेमकं?
सो बेसिकली असं बघितलं तर it is soft to touch, आपला जेलीसारखा असतो ते, it Is soft touch असतात
बर. मी प्रश्न विचारून बहुतेक चूक केली, <laughs> पण ठीक आहे.
आणि ते पण सेल्सच असते. त्याच्यामध्ये सेल्स तुम्ही आता बघितले तर ते एक सेल्सचा एक प्रकार आहे ज्याला आम्ही न्यूरॉन्स म्हणतात. ते एक स्टार शेपचा असतो, ते न्यूरॉन्स असते. तर त्याचे एक गुच्छा असतो आणि त्याच्यामध्ये रक्तवाहिनी, त्याच्यावरती एक पडदा असतो, त्याला आम्ही ड्युरा म्हणतात. ते एक प्रोटेक्टिव्ह लेअर आहे आणि अजून प्रोटेक्ट करायला त्याला कवटीमध्ये ठेवलेलं आहे. So anything which is delicate, नेचरनी त्याला प्रोटेक्ट केलेलं आहे. हृदयाला जसं छातीमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यावरती रिबकेज दिलं आहे, बरगडे, तसंच मेंदूला कवटी दिली आहे.
हो, बरगड्या आहेत सगळ्या. हो.
स्पायनल कॉर्ड मज्जारज्जूला मणक्यामध्ये ठेवलेलं आहे. So this is why it is a delicate structure आणि डेलिकेट स्ट्रक्चरला कॉम्पॅक्ट स्ट्रक्चरमध्ये मध्ये ठेवलेलं आहे, असं आहे.
मला सांगा, एखाद्या पेशंटची अँजिओप्लास्टी झाली आणि त्याच्यामध्ये जर काही गुंतागुंत निर्माण झाली तर त्याचा परिणाम ब्रेनवरती होऊ शकतो? कारण मी अशी उदाहरणं बघितलेली आहेत डोळ्यानं स्वतः.
होऊ शकतं. हो, सो जसा मॅडम म्हणाले होते की स्ट्रोक दोन प्रकारचे असतात, एक तरी रक्त पोचत नाही आणि एकमध्ये रक्तस्राव होते, हेमरेज होते, जे आपण साधारण भाषेत सांगतात. तर अँजिओप्लास्टी नंतर पेशंट नॉर्मली ब्लड थिनर मेडिकेशन्सवरती असतात, रक्त पातळ करण्याची गोळीवरती. तर त्याचे एक साईड इफेक्ट असा आहे की ते रक्तस्राव होऊ शकते कुठे पण.
अच्छा,
नॉर्मल साधारण काम करताना किचनमध्ये नाईफ लागली तर किंवा काही शेविंग करताना चेहऱ्यावरती, आणि कधी कधी ते मेंदूमध्ये पण रक्तस्राव होतो.
Okay.
So then it becomes a task, it's a team work. म्हणजे कार्डिओलॉजिस्ट पण इन्वॉल्ड असतात, कारण रक्तपातळ करण्याचे गोळे पण असंच आवश्यक आहे आणि तिथे रक्तस्राव झालेला आहे तर त्यासाठी ऑपरेशन पण आवश्यक आहे. So then it becomes a team work. आणि मग त्याच्यामध्ये दोन most important organs of the body, heart and brain, त्याला बरं करायचं. So it becomes difficult. पण
So म्हणजे रक्त पातळ करण्याची औषधं घेताना सुद्धा डॉक्टरांचा सल्ला असल्याशिवाय अजिबात घेऊ नये, बरोबर ना?
घेऊ नये. आणि मग त्याची एक टेस्ट असतात, ते प्लीज ते टेस्ट रेग्युलरच्या वेळी करायचं. दर महिन्याने सगळे डॉक्टर्स ॲडवाईस करतात, पण आपल्याकडे तर सोसायटी अशी आहे की पेशंट करत नाही ते ते नाही आमच्याला असंच आहे, कोणी बघत नाही. आणि आम्ही खूप बघतात की त्याचे साईड इफेक्ट्स, डोस खूप जास्त होऊन जातात, पेशंटला समजत नाही आणि मग कॉम्प्लिकेशन घेऊन येतात patient. So I would recommend की डेली जसं डॉक्टर्स ॲडवाईस करतात त्यानुसार टेस्ट करायचं मंथली बेसिसमध्ये, ते गरजेचं आहे.
ब्रेन सर्जरी झाल्यानंतर त्या पेशंटला चांगल्या पद्धतीची फिजिओथेरपी पण आवश्यक असते.
हो, ते खूप गरजेचं आहे.
काय कारण?
फिजिओथेरपी हे it's a part of the treatment. हा ट्रीटमेंटपेक्षा वेगळं काही नाही आहे.
नाही, पण एरवी आपण समजा एखादा अवयव फ्रॅक्चर झाला तर त्याला मुवमेंटसाठी आपण फिजिओथेरपी देतो. हात फ्रॅक्चर झालाय, पाय फ्रॅक्चर झालाय. मेंदूमध्ये तशी काही हालचाल असत नाही ना, मग तरी सुद्धा फिजिओथेरपीची गरज का?
नाही, मेंदूची हालचाल म्हणजे मेंदूसाठी नसतात, पण मेंदू कंट्रोल करतो हातापायाला.
ज्या अवयवांना. अच्छा, ओके
तर आता त्या हातपायाला लकवा झालेला आहे तर त्यासाठी फिजिओथेरपी करणे, एक्सरसाइज करणे खूप गोष्ट.
ओके. म्हणजे मेंदूनं दिलेल्या ऑर्डर प्रॉपर रिसीव्ह होत आहेत का नाही हे तपासण्यासाठी.
येस, ते इलेक्ट्रिक त्याच तपासण्यासाठी आणि मग त्यासाठी ते पेशीला कंट्रोल करणं आणि परत स्ट्रेंथ घेणे, that is very important. So physiotherapy पण is it's a part of treatment आणि बिन फिजिओथेरपी पेशंट बरं होणार नाही. ते मेंदूचा प्रॉब्लेम असू दे की मणक्याचा प्रॉब्लेम असू दे, दोघेहीमध्ये physiotherapy is part of the neurological treatment. फक्त असं नाही की आता झालं ट्रीटमेंट मग नंतर मी फिजिओथेरपी करणार नाही, ते सोबत चालतं. ॲस्टर आधारमध्ये हे सगळं आम्ही as a team work, intensive care, physiotherapy, dietitian, डाएटचा पण इतकंच इम्पॉर्टंट रोल आहे. तर हे सगळं ट्रीटमेंट सोबत ॲज अ टीम वर्क आम्ही करतो. स्ट्रोक असू दे, ट्युमर असू दे, ॲक्सिडेंटच्या केस असू दे, काही पण.
सर न्यूरोसर्जन आहेत तुम्ही, न्यूरोलॉजिस्ट आहेत. तुमच्याकडं सध्या गेल्या काही वर्षामध्ये कोणत्या प्रकारचे पेशंट येतात?
अम, आपण म्हटलं ते ब्रेन स्ट्रोक तर आहेच, म्हणजे ती कॉमन गोष्ट आहे. ऑलमोस्ट दिवसाला आपल्याकडे दोन तीन पेशंट तर येतात, Brain stroke येतात.
My God, brain stroke.
दोन तीनपेक्षा बऱ्याचदा असं असतं की काही वेळेला पूर्ण दिवसभर स्ट्रोकचेच पेशंट असतात, असंही होतं. फक्त जसं मी म्हटलं की अजून गोल्डन आवर्सची लोकांना माहीत नाही आहे. असं एवढे जेवढे येतात त्यातले विंडो पिरियड किंवा जे गोल्डन आवर त्याच्यामध्ये खूप कमी पोचतात हॉस्पिटलपर्यंत. ते एक झालं. दुसरं साय
पण काय कारण आहे ब्रेन स्ट्रोकचं? म्हणजे काही टेन्शन आलं, खूप ताण आला, असं काही होऊ शकतं?
सो इथे आम्ही रिस्क फॅक्टर्स म्हणतो. काही मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स आहेत जे आपण बदलू शकतो, म्हणजे आपला आहार म्हणा किंवा तर जेवणातलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त, मीठचं प्रमाण जास्त, म्हणजे तेलकट तुपकट जास्त आहे, मीठ जास्त आहे, तुम्ही म्हटला तसं स्ट्रेस जास्त आहे, व्यसनं, स्मोकिंग किंवा तंबाखूचं सेवन, हे मॉडिफायल आहे मॉडिफायबल आहेत, हे आपल्या हातात आहेत. सो या गोष्टी जर कंट्रोल करू शकलो तर आपण परत होणं थांबवू शकतो.
हम्म.
काही गोष्टी आहेत ज्या मॉडिफायबल नाही आहेत, म्हणजे काही जणांना फॅमिली हिस्ट्री असते, घरात पण लवकर असं त्रास होण्याची उदाहरणं असतात, हे आपल्या हातात नसतं. दैनंदिन जीवनातल्या बऱ्याच गोष्टी आहेत जे आत्ता जसं सगळ्यांचं हे फास्ट होत चाललं आहे म्हणतोय, तर ते बऱ्याचदा कंट्रोल होत नाही. नियमित आहार, नियमित व्यायाम आणि तुमचं नेहमीचं सोडून म्हणजे ताण कमी करण्यासाठीचं काहीतरी अवांतर गोष्ट, हे हे सगळं आपल्याला मदत करतं ॲडिशनली. सो इथं जसं सर म्हणाले की तुमचे
चांगले मित्रमैत्रिणी असले पाहिजेत, चांगले छंद असले पाहिजेत, ते छंद जोपासले पाहिजेत, उत्तम जगता आलं पाहिजे, उत्तम वाचता आलं पाहिजे, उत्तम राहता आलं पाहिजे, तर मग मेंदू आपला व्यवस्थित राहणार.
नक्कीच.
नाहीतर दिमाग खराब हो गया है क्या, हे जे वाक्य आलेलं आहे ते बहुतेक याच्यातनं झालेलं आहे.
One more point, alcohol very common आपल्या सोसायटीमध्ये. तर अल्कोहोल हॅज अन इफेक्ट आहे आपल्याला लिव्हरवर, सगळ्यांना माहीत आहे ते, परत हिंदी मूवीज आणि हे सगळं गोष्ट. पण alcohol has an effect on brain, nerves आणि स्पायनल कॉर्ड याच्यावरती पण, कारण अल्कोहोलमध्ये बी ट्वेल्वचं कमी होतं आणि बी ट्वेल्व हा vitamin is very important for the brain and the nerves to work. So अल्कोहोलची सवय ॲटलिस्ट स्व कमी झाली पाहिजे या बंद झाली पाहिजे. अँड पेशंट्स don't understand की मेंदूवरती पण त्याचा असर असतो.
हम्म.
So that is a very important point मला एक स्ट्रेस करायचं आहे. जे अल्झायमर्स असू दे, पार्किन्सोनिझम असू दे किंवा की दुसरं हात थरथरणे असू दे, स्ट्रोक्स असू दे, हे सगळं अल्कोहोलच्यामुळे होऊ शकतं, वाढू शकतात रिस्क.
सर, असा एक समज आहे का, ते एक सत्य आहे मला सांगा, की ब्रेन सर्जरी झाल्यानंतर तो माणूस आयुष्यभरासाठी अधू होतो, तो पूर्णपणे बरा होऊ शकत नाही, या तथ्य आहे का?
नाही, हे असं नाही आहे.
अच्छा.
याच्यामध्ये वेगवेगळे डिस डिपेंड्स पेशंटला कोणती प्रकारची सर्जरी झाली आहे. आता ॲक्सिडेंट झाला असणार आणि पेशंटला खूप जास्त ट्रॉमा असलं ब्रेनला तर हो, होऊ शकते की परमनंट डिसेबिलिटी येऊ शकतात. ब्रेन ट्यूमर परत कोणत्या प्रकारचं ट्यूमर आहे, साधी गाठ आहे की त्याच्यामध्ये कॅन्सर आलेला आहे आणि परत ते कोणत्या ठिकाणी आहे मेंदूच्या, क असे मेंदूचे खूप ठिकाणं आहे जे ज्याला इरिव्हर्सिबल डॅमेज होऊन जातात, त्याला आम्ही काही करू शकत नाही.
हम्म. अच्छा.
पण कधी कधी पेशंट अगदी नॉर्मल होऊन जातात, त्याला काहीच नसतं आणि आमच्याकडे पेशंट येतात त्यांना आयुष्यभर ते नॉर्मल असतात, त्याच्यानंतर काहीच होत नाही. Everything they lead a normal life.
आमच्याकडे पेशंट ऑपरेट झालेले आहे ते fifteen years girl got married, now having a child, having a family, so everything becomes normal. असं नाही आहे, हे गैरसमज आहे, असं नाही आहे.
अच्छा, पण मग
डिपेंड आजारच्या वरती डिपेंडंट असतं.
ओके, पण मग तुम्ही ब्रेन डेड झालाय असं कधी डिक्लेअर करता?
अ, ती बघायला गेलं तर एक प्रोसेस आहे की पेशंटला नाही, नाही.
हे कोमा म्हणजे ब्रेन डेड नव्हे, कारण कोमात गेलेला व्यक्ती पुन्हा शुद्धीवर येऊ शकतो.
कोमामध्ये जाण्याचं कारण काय? जसं म्हणजे आरा आजार काय आहे? काही बऱ्याच वेळेला हे रिव्हर्सिबल असतात, ट्रीटेबल गोष्टी असतात, ज्या आपण त्या व्यवस्थित केल्या, व्यवस्थित ट्रीटमेंट झाली तर कोमातून पेशंट बाहेर येऊ शकतो.
बरोबर.
ब्रेन डेड एक ठराविक अ, गोष्ट असते जिथं कारण ज्या जो काही आजार आहे तोही रिव्हर्सि इरिव्हर्सिबल आहे, त्याला ठीक करता येत नाही आहे असं. त्याच्यासोबत ब्रेनची काही ठराविक फंक्शन्स, काही टेस्ट केल्या जातात हे बघायला की किती प्रमाणात काम चालू आहे किंवा कसं अ, चालू आहे. इथं लहान मेंदूचं काम जर पुरेशा प्रमाणात नाही आहे, मोठ्या मेंदूचा जरी फंक्शन काही थोडं दिसत असलं पण लहान मेंदूचं तेवढं ठराविक याच्यामध्ये नाही आहे असं, तर ते आपण ब्रेन डेडचं म्हणतो. पण अ, ते असं साधी गोष्ट नाही आहे, म्हणजे ते असं नाही की कोणीतरी जी व्यक्ती उठत नाही आहे ती आता ब्रेन डेड झाली आहे अशी गोष्ट नाही आहे.
त्याच्यामध्ये पुन्हा भरपूर पॅरामीटर्सचा तुम्ही विचार करत असाल.
भरपूर पॅरामीटर्स आहेत.
शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे. ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये न्यूरोलॉजी हे एक वेगळं डिपार्टमेंट आहे. काय काय फॅसिलिटीज आहेत?
अम, इथं आपण जेव्हा न्यूरोलॉजीचे आजार म्हणतो त्याच्यामध्ये इतर बरेच गोष्टी आहेत, जसं न्यूरोपॅथी आहे. जसं न्यूरोपॅथी ही कॉमन आपल्याला माहिती आहे, मधुमेहासोबत न्यूरोपॅथी असते किंवा इतर इतर बऱ्याच आजारांसोबत अ, लक्षण न्यूरोपॅथीची लक्षणं दिसतात. सो हे जर आपल्याला बघायचं असेल की किती प्रमाणात आहे, कसं आहे, तर आपल्याला एक नर्व्ह कंडक्शन स्टडी म्हणून टेस्ट करावी लागते.
बर.
ती सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे.
पण म्हणजे सर्वसामान्य माणूस पण आपल्या मेंदूच्या आरोग्याबद्दल अशी टेस्ट करून घेऊ शकतो?
दुसरं टेस्ट, आपण कुठलीही टेस्ट जेव्हा करतो तेव्हा आपण हे बघतो की टेस्टमधून मिळणाऱ्या रिपोर्टचा आपण पुढं काय करणार आहोत.
बरोबर.
सो रिपोर्ट करायला हरकत नसते, पण रिपोर्ट केल्यानंतर त्याचा क्लिनिकल इंटरप्रिटेशन काय असतं किंवा पेशंटची लक्षणं काय आहेत त्याच्यानुसार ट्रीटमेंटचं असतं. सो आपण सगळ्यांना टेस्ट अशीच ॲडवाईस करत नाही.
ओके.
तसंच ई ई जी म्हणून एक गोष्ट असते, कोणाला आकडीचा त्रास आहे, फिटचा त्रास आहे, तर जसा छातीचा ई सी जी असतो तसं मेंदूची ॲक्टिव्हिटी कशी चालू आहे हे बघण्यासाठी किंवा आतमध्ये काही करंट वेगळे आहेत का हे बघण्यासाठी आपण ई ई जी करतो, ते उपलब्ध आहे.
हां.
सो जसं पेशंटला लक्षणं यायला लागतात, समजा न्यूरोपॅथीची पायाला जळजळ होणं, पायातून चप्पल सटकणं असं काही आहे, किंवा कोणाला आकडीचा त्रास आहे, हाताला झटके येत आहेत असं काही आहे, तेव्हा आपण या टेस्ट ॲडवाईस करतो.
आणि या सगळ्या टेस्ट ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये होतात.
उपलब्ध आहेत.
आणि तुमचं पुन्हा वेगळं ओ टी, ऑपरेशन थिएटर आणि तिथे लागणाऱ्या ज्या काही ॲडव्हान्स सिस्टम आहे ती सगळी आहे.
सगळं ॲडव्हान्स सिस्टम आहे, सगळेच आहे. सो पूर्ण twenty four hours I C U आहे, ट्वेंटी फोर आवर्स I C यूचं backup आहे. आणि त्याच्यानंतर आमचं थिएटर आहे. थिएटरमध्ये मायक्रोस्कोप, एंडोस्कोप, सगळे प्रकारची मेंदूची शस्त्रक्रिया, मज्जारज्जूची शस्त्रक्रिया, मणक्याची शस्त्रक्रिया, सगळी दुर्बिणाने ना दुर्बिणाच्या म्हणजे traditional open surgeries, everything is done. आणि त्याच्यानंतर फिजिओथेरपी लागणारं physiotherapy department with electronic stimulation, हे सगळंच वन रूफमध्ये अवेलेबल आहे. C T scan, M R I, diagnostic facilities. जेव्हा आमचं कधी कधी टीमवर्क असतं, मॅडमचे पेशंट मी बघतो, मॅ माझे पेशंट मॅडम बघतात, तर आम्ही दोघेही एका हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे ट्वेंटी फोर सेवन. तसेच दुसरे डॉक्टर्स आहे, कोणाला काही झाला, कोणाला काही झालं, जसे हृदयाचे तुम्ही म्हणाले, सो कार्डिओलॉजिस्ट आमच्याकडे आहे. So everything is available under one roof and all the specialist, all the doctors, all testing facilities, हे सगळंच अवेलेबल आहे.
इथे मी एक अजून म्हणू शकेन की जसं सरांनी म्हटलं, मल्टी स्पेशालिटी आहे. सो आपण आत्तापर्यंत जे बोलतोय जिकडे मेंदूचा प्रायमरी त्रास आहे आणि त्याची लक्षणं बघतोय, पण इतर स म्हणजे शरीरामध्ये कुठे इन्फेक्शन आहे, साधं लघवीचं इन्फेक्शन आहे किंवा हृदयाच्यामुळे बी पी कमी झाला आहे त्याचा त्रास आहे, या सगळ्यांचा परिणाम परत मेंदूवरती होतो.
हो, बरोबर.
आणि अशा याच्यामध्ये पेशंट बऱ्याचदा प्रायमरीली न्यूरोलॉजिस्टकडे किंवा न्यूरोसर्जनकडे येत नाही. अशा वेळेस पेशंट या दुसऱ्या स्पेशालिटीकडे जातो, पण तरीही त्याला दोघांची गरज पडू शकते. सो हा अजून एक आम्हाला बेनिफिट राहतो.
बेनिफिट आहे. म्हणजे ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये सर्व डिपार्टमेंटचे डॉक्टर्स त्या पेशंटला ट्रीट करू शकतात आणि अंडर वन रूफ त्याला हव्या त्या सगळ्या ट्रीटमेंट तिथे मिळू शकतात.
Under one.
मला वाटतं की मेंदूसारख्या गहन विषयावरती इतक्या साध्या सोप्या शब्दात त्यांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे यांच्या मेंदूला सलाम, त्यांच्या मेंदूच्या सक्षमतेला सलाम. यातला विनोदाचा भाग सोडून सुद्धा ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मला नेहमी असा प्रश्न पडतो की हे डॉक्टर्स ज्या पद्धतीनं काम करत असतात, प्रत्येक माणसाचं शरीर वेगळं, प्रत्येक माणसाला त्याच्या शरीराला समजून घेऊन त्याला त्याच्या पद्धतीनं त्याला उपयुक्त ठरतील असे प्रभावी उपचार करायचे, हे सोपं काम नाही आहे. तुर्तास एका अत्यंत अवघड विषयावरती, न्यूरोलॉजीवरती डॉक्टर मन्सूर अली आणि डॉक्टर ठोंबरे मॅडम या दोघींनीही दोघांनीही आपली माहिती दिलेली आहे. याबद्दल मी दोघांचे मनापासून आभार मानतो.
Thank you.
नमस्कार.